हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही विचार करत असाल ही कळशी घेऊन काय करते, तर आज मी कळशीबद्दल नाही तर कळशीवरती आलेल्या या घराबद्दल माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर याचा वापर आमच्याकडे कसा करतात, काय करतात, कशासाठी करतात हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. तर याला आमच्याकडे पिप्पळकोठ्याचं घर असं म्हटलं जातं. एक प्रकारचा किडा असतो तो आणि त्याचं घर असतं हे. तो स्वतःही मातीपासून बनवतो. पण याची विशेष गोष्ट अशी की हे आयुर्वेदिकमध्ये येतं. याचा वापर आमच्या गावाकडे कशा पद्धतीने केला जातो हेच मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बऱ्याचदा आपल्याला उलटी, मळमळ वगैरे होते आणि त्यावरती आपण बरेच घरगुती उपाय करतो. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे याचा घरगुती उपाय काय असू शकतो. तर हे आहे पिपळकोठ्याचं घर. त्याचा वापर असा करतात आमच्याकडे, ते मी तुम्हाला कृती करून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही माती आहे ती अगदी व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यात कदाचित किडासुद्धा असू शकतो. एकच मिनटं. तर बघू शकता एवढी सारी माती निघालेली आहे. त्यामध्ये किडा वगैरे काही नव्हता, त्याने घर सोडलेलं होतं त्याचं. इथे कुठेच किडा दिसत नाही तो, छोटासाच असतो, पण याचा वापर आयुर्वेदिकमध्ये आहे. तर चला मी सांगते तुम्हाला कसं करायचं ते. तर सगळ्यात आधी सगळ्या वस्तू मी इथे घेतलेल्या आहेत. इथे घेतलेली आहे मी नारळाची शेंडी, जी मी तुम्हाला ती माती सांगितली ती, आणि हे मध. तर ही शेंडी, नारळाची शेंडी आपल्याला जाळून घ्यायची आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात हवी आहे तितक्या प्रमाणात तुम्ही जाळून घेऊ शकता. तर बघू शकता मी हे जाळून घेते आहे. याची शक्यतो राख हवी आपल्याला. याची राख हवी आपल्याला. एवढी पुरेशी झालेली आहे.
तर इथे आपण थंड होऊ देऊ. त्यानंतर ही जी नारळाच्या शेंडीची राख आहे, जी थंड झालेली आहे, त्यामध्ये बघू शकताय तुम्ही, मी थोडीशी जी माती होती त्या घराची, ती माती थोडीशी यामध्ये मिक्स केलेली आहे. हा घरगुती उपाय आहे. हे लहानपणी आम्हाला आमच्या आई खूप द्यायची, म्हणजे बऱ्याचदा त्रास होत असेल तर. त्यानंतर आपल्याकडे असलेलं मध, म्हणजे जितक्या प्रमाणात तुम्हाला बनवायचं आहे तितक्या प्रमाणात ते करायचं आहे. बघू शकता, या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हे मिश्रण बघू शकता, असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे मिश्रण आपली जी जीभ असते त्याच्यावरती साठवायचं आहे. लहान बाळ असेल साधारण 3-4 वर्षापासून पुढे, तर कुणालाही उलटी, मळमळ वगैरे असं काही होत असेल, पावसाळ्यामध्ये खूप जास्ती प्रमाणात त्रास होतो सगळ्यांना, तर तसं काही होत असेल आणि हे जर माती तुम्हाला अशी कुठे दिसत असेल तर ती आवर्जून सांभाळून ठेवा.
गए क्या भैया?
अजूनसुद्धा मी बऱ्याचदा सांभाळून ठेवलेली असते माझ्याकडे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर उलटी, जुलाब वगैरे हा त्रास होत असेल तर हा उपाय, घरगुती उपाय अतिशय सुंदर असा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे.
बोल के गए हमको. नहीं नहीं, मेरे हस्बैंड को बोल के गए कि आप गांव से जाके आओ, तब तक मैं इधर से आता हूँ करके.
चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.
वो देखो तो, वो निकाल के तो रखा है.
Bye bye.